आणि आता अजून एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री येऊ दे यासाठी ठाकरे पक्षाच्या महिलांनी मुंबादेवीला साकडं घातलंय. यावेळी mumbai च्या माजी महापौर Kishori Pednekar यांनी हे साकडं घातलेलं आहे. त्या महिलांसोबत त्या देखील उपस्थित होत्या. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाविकास आघाडीचा व्हावा असं साकडं देवीला घातलंय आणि असंच होणार असा विश्वास Kishori Pednekar यांनी व्यक्त केला. तर या क्षणाची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. या दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकतो महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री येऊ दे यासाठी ठाकरे पक्षाच्या महिलांनी मुंबादेवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि मुंबादेवीला साकडं घातलंय. तर यावेळी आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो mumbai च्या माजी महापौर Kishori Pednekar देखील या ठिकाणी उपस्थित होत्या.
आणि आलेलं हे संपूर्ण महाविकास आघाडी आ, सातत्याने पुढे जाण्याचा प्रयत्न आणि पुढे जाते, तर तुझी साथ लाभली तर या महाराष्ट्रावर, ह्या विधानसभेवर शंभर टक्के महाविकास आघाडीचाच मुख्यमंत्री बसल्याशिवाय mumbai शांत बसणार नाही. त्याप्रमाणे आम्हीही महिला आघाडी शांत बसणार.
Zee चोवीस तास.